सो हॅलो मित्रांनो, खूप दिवसांना खूप दिवसानंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे devzalte vlogsमध्ये. आणि मी आता सध्या जातोय तर कुठे, आपली एक लॉंग ट्रिप निघाली आहे चार दिवसाची. ती ट्रिप आहे कर्नाटकाला. कर्नाटकमध्ये काय आहे मी शांतीत मस्त तुम्हाला बसून सांगतो, कारण की आता सध्या माझ्याकडे लगेज वगैरे आहे. ऑटोमध्ये जातोय मी मालाडला. मालाडवरून कॅब बुक करून तिथून आम्ही जाणार आहे लोकमान्य टिळक टर्मिनल्स कुर्ल्याला. मग तिथून आम्ही ट्रेनने जाणार आहे आणि तिथून त्याच्या पुढे आम्ही I think बघू बाईक नाही तर स्कूटी बुक करू, रेंटेड करू आणि तिथून पुढे आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. सो स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं devzalte vlogsमध्ये. आणि हा व्हिडिओ असाच बघत राहा, आपले अशाच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत.
हाँ, पहुंचने तो चाहिए.
सो गाईज, आपण आता आहोत ट्रेनमध्ये आहोत. आपल्याला आपली ट्रेन भेटलेली आहे आणि आमची सीट्स पण बरोबर प्रॉपर भेटली. खूप धावधाव पळपळ झाली, कारण की तीन वीसची ट्रेन होती. आम्ही तीन पंधराला इथे स्टेशनला पोहोचलो. बाय रोड कॅब बुक केलेली आणि तसंच धावत धावत आम्ही आलो. तिकीट बुक केलं, तिकीट म्हणजे जागेवरती बसलो आम्ही आणि आता इथे पोहोचलो. तर आम्ही कुठल्या स्टेशनवर आहोत? पनवेलला आहोत आम्ही आता. सो आता इथे असतील पब्लिक. सो आता इथे सगळी पब्लिक जमा होईल आणि आता बघू काय सीन आहे ते. मी आता सगळे माझ्या फ्रेंड्स लोकांना भेटवतो.
इसका भी वीडियो मस्त आ रहा है, वीडियो भी अच्छा आ रहा है, खाली स्टेबल नहीं है.
हा? हा माझा मित्र आहे प्रसाद
हाय
आणि अजून दोन जण आहेत ते मागे बसले आहेत. बोल.
तो या स्टार्ट है, one two three start.
हा आमचा मित्र आहे प्रसाद.
Hello hi, आम्ही आता रत्नागिरी स्टेशनला आहोत, पाणी वगैरे घेतोय
अजून
बस. अजून आपले मित्र कवर कर.
या मग आतमध्ये. हे आमचे मित्र आहेत.
ना, कोई दिक्कत नहीं.
हा मनीष, मनीष पांडे.
राईट नाव मित्रांनो, आम्ही आता आहोत रत्नागिरीला. थंडी एवढी नाही आहे, नॉर्मल आहे. नॉर्मल म्हणजे नॉर्मल म्हणजे खूपच नॉर्मल आहे. जशी थंडी हवी होती तशी नाही. आणि आता वाजल्यात साडेदहाच्या आसपास झाल्यात. तर मित्रांनो, आता सर्वजण झोपले, ऑलमोस्ट सगळे झोपले. इथे प्रसाद झोपलाय, मनीष झोपलाय. हा कसा झोपलाय बघा, प्रसाद वरती झोपलाय आणि खाली पौर्णिमा झोपली आहे. सो आता गुड नाईट.
सारंगे.
बोलो चाय, चाय गरम चाय सारांगे. तर मित्रांनो, आम्ही आता गोकर्णामध्ये आहोत. आता याचा पुढचा नेक्स्ट स्टेशन जो आहे तो कुठला आहे? कुमटा. कुमटाला आम्ही उतरणार आहे. तिथे दोन तास आम्ही टाइम वेस्ट करणार. त्याच्यानंतर आम्हाला ऑटोने हॉटेलमध्ये जायचं आहे. तिथे जाऊन थोडा रेस्ट करणार, बाईक रेंट करणार. त्याच्यानंतर आमची पुढची जर्नी स्टार्ट होणार आहे. सो आता पुढेपर्यंत कंटिन्यू राहा आणि नंतर बोलू आता. बाय.
क्यों?
तर फायनली मित्रांनो, आपण कुमटामध्ये पोहोचलो आहोत. पाच वाजता पोहोचलोय. इथेही लोक टाइमपास करतायत.
हा हे सारंगे.
हे बांगडे गरम, बांगडे गरम, चाय गरम, चाय की प्याली हो.
अभी हमने चाय ली है
क्यों?
और मनीष कुछ पी नहीं रहा है.
जस्ट दूध पीता है, मिल नहीं रहे. हेलो गाइस, चाय पी लो. हॅलो गाइस, चाय पी लो. तर मित्रांनो, कसे आहात?
वॉइस.
तर मित्रांनो, आपण आता हिंदी में बोलू.
हाँ, तेरे को जैसे बोलना है, बंगाली में बोलना.
बंगाली मध्ये की बोलছি?
आम्ही तुम्हाके भाली बाचो काय आहे ते भालोबाची
কি কি বলছি?
अरे, प्रपोज नहीं मारने का है.
नाही आता.
बोल.
কি বলছি?
तर मित्रांनो, आपण आता आहे ना सकाळी पाच वाजता, म्हणजे आता आपण सकाळ आहे तशी, पण पाच वाजता आपण कुमट्यामध्ये पोहोचलोय. आणि आता काय नाही, टाइमपास म्हणून आम्ही एक तास आता इथेच काढायचा आम्हाला. सो आता दोन चहा घेतलाय. मनीष चहा पित नाही, हिला काळा चहा आवडतो, ही काळा चहा हिला भेटला नाही. आणि त्याला दूध आवडतं तर त्याला दूध भेटलं नाही, म्हणून इथे टाइमपास चालू आहे आमचा. सारांगे.
हाँ, ये कर लो पहिले.
दोन बाहुबली आम्हाला भेटलेत. प्रसाद इधर देख. ए हळूहळू.
बॅग.
आणि मी कटप्पा. ही कोण? बाहुबलीची आई.
देवसेना.
हा, देवसेना. आणि मी कटप्पा.
बाहुबली को मारेगा ये.
अं. एकदम सुमसान रस्ता आहे ना,
हम्म. ठीक आहे, साडेपाच झाले.
पण लाईटी वगैरे काहीच नाही आहे.
हम्म, आहेत ना पुढे.
तर मित्रांनो, हा आहे कर्नाटकाचा स्टेशनच्या बाहेरचा बस डेपो. सो आम्ही इथून लेफ्ट हँड साईडला जातोय. इथे आम्ही आमचा हॉटेल बुक केलाय. आता इथे मेन सीन असा असेल, लँग्वेज प्रॉब्लेम खूप जास्त होणार आहे, कारण की इकडची I think Kannada language असते. फर्स्ट टाइम आपण स्टेटच्या बाहेर आलोय, आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर. सो आता इथे परत एकदा चहा वगैरे पिऊ आणि रूममध्ये जाऊ. सो बघू आता. इथे बघा, सगळं कन्नडामध्ये लिहिलंय.
जाओ.
शिरा शिरा आहे आणि उपमा. सो आता आम्ही आरंभ करू. तर मित्रांनो, आता आपण इथे ब्रेकफास्ट केलाय. ते नाश्त्यामध्ये काय होतं तर आम्ही उपमा खाल्ला आणि शिरा खाल्लाय आणि दोन चहा घेतलेल्या. आणि राहिला सीन आता आता आम्ही वॉकिंगने इथे बाईक रेंटवर भेटतात. बाईक म्हणजे स्कूटीज भेटते मोस्टली इथे. सो आता तिथे रेंटल ऑफिसमध्येच जातोय आणि इथून मग फाय मिनिट वॉकिंगवरती आहे. फाय मिनिट्स वॉकिंगवरती आहे. सो चालतच जातोय. म्हणजे इथून आमचं आमचा जो रेस्ट हॉटेल आहे तो आमचा काहीतरी ट्वेल्व किलोमीटरचा आहे. म्हणजे प अर्धा तास लागेल आम्हाला तिथे जायला. सो त्याच्यासाठी आम्ही बाईक रेंट करतो, कारण की आमचा लगेज पण खूप सारा आहे. सो जाऊ नाही शकत आणि एक्सप्लोअर करायचे आहेत खूपशा ठिकाणी. सो त्यासाठी बाईक रेंट करतो. सो तुम्हाला मोटो व्लॉग पण बघायला भेटेल आजच्या चॅनलमध्ये.
इथे असे असे घर आहेत. वा वाघ वाघ आहे वाघ. थंडी आहे इथे, पण एवढी थंडी नाही जशी एक्सपेक्ट केलेली त्याच्यापेक्षा खूपच कमी आहे. नॉर्मल आहे पण आहे. प्रसाद चालतो, याच्या मोबाईलमध्ये मॅप लावलाय आपण.
इथे मित्रांनो अख्ख्या कर्नाटकमध्ये फक्त स्कूटीमध्ये ॲक्टिवा आणि ज्युपिटरच असते मोस्टली. आणि त्यात पण ज्युपिटरची प्र पर डे रेट काहीतरी फोर थ्री हंड्रेड की फोर हंड्रेड असतो आणि ॲक्टिवाचा फाईव्ह हंड्रेड असतो.
यहाँ पे टेंट है ना सिर्फ.
आणि जर सॅटर्डे संडे जर आपण रेंट करायला गेलो तर सॅटर्डे सं सॅटर्डे संडे ॲक्टिवाचा रेट असतो सेवन हंड्रेड आणि ज्युपिटरचा फाईव्ह हंड्रेड. सो आपण त्या हिशोबाने दोन्ही ॲक्टिवाज बुक केल्या आणि चांगली मायलेज पण देईल त्या हिशोबानेच केलं आहे सगळं.
दहा रुपये.
पेट्रोल टाकली इथल्या
आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोहोचलोय आणि हे बघा, हे दोघं कसे आराम करतात, थकलेत, पामटले सगळ्यांची. सकाळी पाच वाजल्यापासून असेच भटकतोय आम्ही लोक.
गाडीसाठी एक तास घालवला.
स्कूटी आमची इथे लावली आहे, दिसणार नाही, नंतर दाखव तुम्हाला. पण स्कूटीसाठी एक तास लागला आम्हाला.
इथे आम्हाला मोर दिसले.
हा इथे मोर होते, मोर काय माहिती नाही, तर लांडोर नाही बघितला मी.
होते दोन छोटे छोटे ना.
लांडोर पण होते. मनीष बोलतोय असं. हा मनीष सारंगे.
के.